विद्यार्थ्यांनो, यापूर्वी आपण प्रकरण जे दहावं आहे आपलं परिमिती आणि क्षेत्रफळ, पूर्ण नाव नाही लिहिलेलं मी ती, त्या प्रकरणाचं नाव काय आहे? परिमिती क्षेत्रफळ, आणि पुन्हा काय? बहुभुजाकृतीची परिमिती, त्रिकोण, चौरस, आयत या व यांचे क्षेत्रफळ, यांचे वर्तुळ मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, प्रकरणाचं नाव नाही, बरोबर, एक्स्ट्रा घेतलेला आहे. त्यातले आपण स्वाध्याय दहा पॉईंट एक आणि दहा पॉईंट दोन मधील सर्व उदाहरणं पाहिलेली आहेत. आता आपण पाहणार आहोत उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न. उगाच नाव दिलेलं असतं उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न, ते सोपे असतात, फक्त विचार करायला लावतात. आपण रेखांकित पहिलंच बघा, पहिलाच प्रश्न त्यामध्ये आपल्याला दिलेला आहे की बघा, सोबतच्या आकृतीत छायांकित भागाचे क्षेत्रफळ किती? छायांकित भागाचे क्षेत्रफळ किती? छायांकित किंवा रेखांकित म्हणतात. आता मी रेषा मार मारल्या तिथं, तो छायांकित भाग आहे असं समजा. मला सांगा, आपल्याला क्षेत्रफळ ही वरची आकृती कशाची दिसते? कशाची आहे? आयताची. मग आपण अगोदर पूर्ण आयताचं क्षेत्रफळ काढून घेऊया, बरोबर? चला माझ्या बरोबर सांगा बरं, आयताचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे? लिहा बरं मग, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता मला सांगा, या आयताची तुम्हाला लांबी किती दिसते? ही वरची लांबी आहे ही आणि खालची लांबी आहे. तुम्ही जर विचार केला, हे चार अधिक हे इथलं, इथून पुढचं हे तीन, किती आहे रे? सात. किंवा खाली पण पाहिलं, हे सहा अधिक इथलं एक, किती असणार आहे? सात. मग आयताच्या लांबीच्या खाली लिहूया सात गुणिले रुंदी. बघा बरं, रुंदी म्हणजे उभी बाजू, उभी बाजू किती आहे? दोन आणि दोन चार. किंवा इकडे बघितलं तर तीन आणि एक चार, दोन्हीकडच्या आहेत म्हणल्यावर समोरासमोरच्या बाजू तर सारख्याच असतात. मग रुंदी आली आपली चार, सात चौक अठ्ठावीस. मग क्षेत्र एकक काय दिलंय बाळांनो? सेंटीमीटर. मग आपलं व क्षेत्रफळ काढल्या म्हणल्यानंतर काय येईल? चौरस सेंटीमीटर, म्हणजे सेंटीमीटरचा वर्ग म्हणजे चौरस सेंटीमीटर. आलं लक्षात इथपर्यंत? पण मी जर असं जर लिहायला गेलो अठ्ठावीस, तर माझं बरोबर आहे का? का इथं उत्तर आहे आहे का? आपल्याला काय म्हटलंय का त्या आयताचं क्षेत्रफळ काढा? काय म्हटलंय आपल्याला? छायांकित भागाचे. मग आता काय करावं लागेल? जो छायांकित नाही केलेला त्याचं पण क्षेत्रफळ काढून तो वजा करावा लागेल. मग छायांकित न केलेला भाग कोणता आहे का? याला एक नाव देतो मी, एक.
आणि याला देऊ दोन. या दोघांचं. आता तुम्ही म्हणाल ह्याला का दिलं नाही मधल्याला, कारण सगळं रंगवलं तर एक दोन तीन चार सगळ्याचं काढायचं असेल तर आपण सगळ्याचं तर डायरेक्टली काढू शकतो ना, इथं काय असं नाही. आपल्याला हे आणि हे काढून वजा करावं लागेल. आता मला सांगा हा आकार कसा आहे रे बाळांनो? कसं ओळखलं तुम्ही चौरस आकृती? इथं एक आहे, इथं पण एक आहे, म्हणजे ही पण बाजू सारखी आहे, ही पण सारखी आहे, ही पण सारखी आहे, ही पण सारखी आहे, म्हणजे चौरस आहे, बरोबर. मग आता इथं चौरस न लिहिता मी काय म्हणणार, भाग एक चे क्षेत्रफळ, बरोबर. मला माहित आहे आता तो भाग एक कशा आकाराचा आहे, चौरस. चौरसाचे क्षेत्रफळ सूत्र काय बाळांनो, बाजूचा वर्ग. मग मी लिहू का डायरेक्ट सूत्र नाही लिहिता एकचा वर्ग, एकचा वर्ग. तर एकचा वर्ग काय येत असतो, एक. एकक मात्र क्षेत्रफळ काढल्यामुळे चौरस सेंटीमीटर. एक गोष्ट झाली, एकाचं क्षेत्रफळ काढलं आपण एक भागचं. आता दोन भागचं सुद्धा आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. भाग दोनचे क्षेत्रफळ, आकार बघा बरं भाग दोनचा, नक्कीच त्रिकोण, नक्कीच त्रिकोण, त्रिकोण आहे, पण तो पण कसा आहे माहितीये का, हा या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन तयार होतो, कारण आयत आहे की नाही सगळा, आयताचा प्रत्येक कोन काटकोन असतो. मग हा काटकोन त्रिकोण आहे, मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ किंवा काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काय बाळांनो, एक अंश छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. विसरायचंच नाही, विसरायचं नाही. आता बघा, आता इथं फक्त पाया आणि उंची. आता सर पाया किती आहे आणि उंची किती आहे कसं समजायचं, तर फार सोपं आहे बघा. एक अंश छेद दोन ला दोन गुणिले पाया. हे बघा काटकोन कोण कोणत्या दोन बाजूने केलाय, हे हे बघा, ह्या एक बाजूने केलाय आणि ह्या एक बाजूने, ह्या दोघांनी मिळून काटकोन तयार केलाय, बरोबर आहे की नाही. मग त्यातला एक पाया असतो आणि उंची असते. हा मग दोन पाया धरा किंवा चार पाया धरा, कुठलाही धरला तरी काय अडचण नाही, कारण त्रिकोण असा उभा केला की दोन वाटतो आणि असा झोपवला की चार वाटतो, काय अडचण आहे का. मग दोन गुणिले चार, बेक बे बेक बे, राहिलं काय चार चौरस सेमी. सर तिथं लिहिलं चौरस सेमी, तिथं लिहिलं सेंटीमीटरचा वर्ग एकच. लक्षात आलं का? सेंटीमीटरचा वर्ग लिहिलं काय आणि चौरस सेंटीमीटर लिहिलं काय, एकच असतं ते. आता मग काय करावं लागेल, ह्याचं आणि ह्याचं क्षेत्रफळ एकूण ह्याच्यातून वजा करावं लागेल, म्हणून अगोदर ह्याची बेरीज करू की आपण, बरोबर आहे की नाही. मग छायांकित न केलेला भाग एक आणि भाग दोनचं क्षेत्रफळाची बेरीज करू. भाग एक व दोन यांची बेरीज करू. भाग एकचं काय होतं एक, भाग दोनचं काय होतं अधिक चार, बरोबर पाच सेंटीमीटरचा वर्ग, बरोबर. आणि आता काय करावं लागेल? हा आता छायांकित भागाचे क्षेत्रफळ, छायांकित भागाचे क्षेत्रफळ बरोबर आपल्याला एकूण क्षेत्रफळ किती आहे?
अठ्ठावीस वजा पाच.
एकूण अठ्ठावीस. हे काढलंय की आपण, हे बघा एकूण अठ्ठावीस, त्याच्यामधून हे दोघांचं वजा करावं लागेल. मग अठ्ठावीस वजा पाच तेवीस सेंटीमीटरचा वर्ग. असं कुठं आहे बघा बरं आपल्या पर्यायामध्ये, तर पर्याय क्रमांक डी मध्ये आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक डी. आलं लक्षात? यानंतर आपण पाहूया दुसरा प्रश्न. इकडे लक्ष द्या, नीट नीट लक्ष द्या, फार सोपा प्रश्न आहे. एक चौरस व एक समभुज त्रिकोण यांची परिमिती समान आहे, तर पुढीलपैकी कोणती मापे चौरस या दोन पुढीलपैकी कोणती मापे या दोन आकृतींच्या बाजूंची लांबी दर्शवणारी असू शकतात. तर बघा आपल्याला पर्याय आपल्या पुस्तकामध्ये प्रत्येक वेळी चौरस समभुज त्रिकोण दिलाय, मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने पर्याय लिहिले. हे बघा चौरसाची बाजू चार. आता चौरस म्हणल्यावर त्याच्या बाजू काय असतील बघा नो, सारख्या. आणि समभुज त्रिकोण म्हणल्यावर सुद्धा त्याच्या बाजू कशा असल्या पाहिजेत? सारख्या. आता इथं खरं तर ह्या चौघाची मिळून आहे आणि ही तिघांची मिळून आहे, म्हणजे त्रिकोण थोडासा आणखी यांच्यापेक्षा मोठा असला पाहिजे. तिघात मिळून आहे, तीन बाजूंची मिळून. तर बघा हा त्रिकोण जरी थोडा सारखा नाही दिसला तरी सारखा समजायचा. आपण त्रिकोणाचे प्रकार पाहिले की नाही? याच्या अगोदर त्रिकोणाचे प्रकार पाहिले का? हा, बाजूवरून किती प्रकार पडतात?
तीन.
कोणते?
समभुज, समद्विभुज त्रिकोण, विषमभुज त्रिकोण.
हा बरोबर, त्यातला हा समभुज त्रिकोण आहे असं सांगितलेलं आहे. समभुज त्रिकोण हे तर थोडस लहान दिसतंय, परंतु मी खून केली की लक्षात घ्यायचं हे सगळ्या बाजू कशा आहेत? समान आहेत. समभुज त्रिकोण, समभुज त्रिकोण आणि यांची परिमिती समान आहे म्हटल्यावर नीट बघा पर्याय क्रमांक एक मध्ये काय दिले आपल्याला? चौरसाची बाजू चार सेंटीमीटर मध्ये आणि त्रिकोणाची बाजू काय दिली बघा नो? सहा. मग मला सांगा, तुम्हाला माहित आहे परिमिती मी लिहितो इथं, लिहा तुम्ही पर्याय येला आपण लिहू तरी पण नुसतं परिमिती सूत्र लिहायचंच नको आपण. परिमिती मिती मला सांगा बरं, चौरसाची परिमिती काय येईल? हा, चार गुणिले बाजू, बा चार बाजू आहे आणि बाजू बी चारच आहे.
चार
काय आली मग? चार चौक सोळा सेंटीमीटर असेल तर सेमीच येणार आहे, आपल्याला माहित आहे, बरोबर आहे की नाही?
सोळा.
आणि इकडं त्रिकोणाची परिमिती काय येईल? त्रिकोणाची परिमिती समभुजच आहे, याला सुद्धा काय करावं लागेल? तीन गुणिले बाजू किंवा सहा अधिक सहा अधिक सहा, तुमची मर्जी. तीन गुणिले बाजू केलं तरी चालेल, समभुज आहे म्हणल्यावर, म्हणजे तीन गुणिले सहा बरोबर अठरा सेंटीमीटर, अठरा सेंटीमीटर. आता बघा मग हे दोन्ही सारखं आलं का रे?
नाही.
मग हा पर्याय तर नाही.
नाही.
आता बी बघा, आता परिमिती काढू बी ची आपण. बी पर्यायामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे? चार ऐवजी काय दिलेलं आहे आता? बारा, तर इथं बारा आणि हे अठरा, बरोबर. मग आता दुसऱ्या दुसरा जेव्हा पर्याय घेतो आपण बी पर्याय, त्यातील परिमिती काय येईल त्या कंडिशन नुसार? बारा गुणिले चार काय येईल मग?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. आणि त्रिकोणाची परिमिती काय येईल बाळांनो इकडं? हा, तीन गुणिले अठरा, अठरा त्रिक
चोपन्न.
चोपन्न सेंटीमीटर. आलं का सारखं?
नाही.
म्हणजे हा पण पर्याय नाही. त्यानंतर सी पर्याय बघा, पुन्हा परिमिती घेऊयात, बाजू दिलेली आहे ते बघून. परिमिती म्हणजे बाजू काय दिलेली आहे तिसऱ्या पर्यायामध्ये? नऊ चौरसाची, म्हणून इथं नऊ, आणि त्रिकोणाची बारा.
नऊ. बारा.
हा, मग आता मला सांगा बरं चौरसाची परिमिती काय होईल बाळांनो? नऊ गुणिले चार, नऊ चौक सेंटीमीटर.
छत्तीस.
आणि या त्रिकोणाची परिमिती काय होईल बघा बरं, तीन गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस सेंटीमीटर.
छत्तीस.
झाली की नाही? दोघांची पण समान छत्तीस आणि छत्तीस. आपल्याला दोघांची परिमिती समान आहे असं विचारलंय, तर मग त्यावेळी त्या चौरसाची बाजू नऊ सेंटीमीटर असेल आणि त्रिकोणाची बाजू मात्र बारा सेंटीमीटर असेल. डी पर्याय सोडून बघायचे असेल तर बघू शकता, डायरेक्टली सांगतो फक्त डी पर्याय. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक सी. डी च सांगतो, हे बघा, सांगा मला परिमिती डायरेक्ट. आठ बत्तीस आली याची परिमिती, आणि ह्याची परिमिती बघा आली का बाबा समान?
बत्तीस. तीस. नाही.
नाही, म्हणून डी पण पर्याय येणार नाही आपला. आपला पर्याय क्रमांक सी हे उत्तर. काय अडचण आहे का याच्यामध्ये सांगा बरं काहीतरी. हा, समजलं ना? ओके, सुदर्शन समजलं का?
तिसरं उदाहरण पाहूया त्यानंतर. यानंतर आपण तिसरं उदाहरण पाहूयात. उदाहरण पहा, दोन चौरसाची परिमिती अनुक्रमे वीस सेंटीमीटर आणि साठ सेंटीमीटर आहे, तर लहान चौरसाचे क्षेत्रफळ व मोठ्या चौरसाच्या क्षेत्रफळ हा हे मोठ्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती पट आहे? हे बघा, आता आपल्याला दोन चौरस, हा समजा एक चौरस, हा लहान चौरस समजा, याची बाजू किती आहे? वीस सेंटीमीटर, मान्य. आता एक दुसरा एक चौरस आहे, हा जरा मोठा आहे चौरस, याची बाजू जरी दिसत नसली चौरस आकार तरी चौरस आहे असं समजा. अशी खून केली तर शंभर टक्के चौरस आहे. म्हणजे याची बाजू किती आहे बाळांनो? साठ सेंटीमीटर. असं आपल्याला गणितातच दिलेलं आहे, उदाहरणात दिलंय. लहान चौरसाची बाजू वीस सेंटीमीटर, मोठ्या चौरसाची बाजू साठ सेंटीमीटर. मग क्षेत्रफळ काढू आपण. या चौरसाचं क्षेत्रफळ काय होईल? क्षेत्रफळ बरोबर सांगा बरं काय सूत्र? बाजूचा, बरोबर आहे की नाही?
वर्ग.
मग वीसचा वर्ग काय आला रे? वीसचा वर्ग फक्त एक काही लिहू सांगा मला न चुकता. हा, चौरस सेंटीमीटर. काय अडचण आहे का? आता बघा, ह्या मोठ्या क्षेत्र मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ काढूया आपण. आता मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ, लहान चौरस असला म्हणजे क्षेत्रफळ काढताना बाजूचा वर्ग वापरतात आणि मोठा चौरस असताना काय वेगळं वापरतात का? कुठलाही चौरस असेल तर बाजूचा वर्ग. मग आता इथं काय करावं लागेल? साठ चा वर्ग. मग साठचा वर्ग काय येईल? सहाचा वर्ग छत्तीस आणि त्याच्यावर दोन शून्य, चौरस सेंटीमीटर. हे बघा, कोणत्याही संख्याचा एकक स्थानी शून्य असलेला वर्ग करत असताना दशक स्थानचा वर्ग करायचा आणि एक शून्य असेल तर दोन शून्य देऊन टाकायचे. मग सात सहाचा वर्ग, हा आ, कुठं सेंटीमीटर इथं, हा बरोबर, हे सेंटीमीटर आहे तर सेंटीमीटरच येणार, चौरस सेंटीमीटर, बरोबर.
सेंटीमीटर मध्ये.
आता दोघांचं क्षेत्रफळ काढलं आपण. आता गणितात काय म्हटलंय बघा, तर बघा, तर लहान चौरसाचे क्षेत्रफळ मोठ्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या किती असेल? आता इथं चूक होऊ द्यायची नाही. आता बघा कशी चूक होते ते. लहान चौरसाचे क्षेत्रफळ म्हटलंय, जे आधी विचारलंय का ते अगोदर लिहावं लागतंय. मग पट काढायची आपल्याला, कधी पण पट संख्येची काढा, क्षेत्रफळाची काय पण असू द्या. लहान चौरसाच्या क्षेत्र, लहान चौरसाचं विचारलंय म्हणून वर लहान चौरसाचं घ्यायचं, हे चारशे.
हे चारशे. आणि कोणाच्या विचारलंय? मोठ्या चौरसाच्या, ते खाली घ्यायचं छेदस्थानी तीन हजार सहाशे. आता याला संक्षिप्त रूप द्यायचं. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, मग चार एक चार, चार नव्हे म्हणजे एक अंश छेद नऊ पट हे उत्तर आपलं येणार आहे, पर्याय क्रमांक सी. पण मी जर वाचलं मोठ्या मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ, त्यावेळी मात्र काय होईल बघा, मोठ्या चौरसाचे क्षेत्रफळ अगोदर घ्यावं लागेल. हे लहान चौरसाच्या किती पट आहे, मग लहान चौरसाचं खाली घ्यावं लागेल आणि कटवावं लागेल. चार एक चार नव्हे छत्तीस, इथं नऊ पट येईल. माझी जर वाचण्यातील चूक झाली, माझी जर वाचण्यातील चूक झाली तर उत्तर त्या ठिकाणी पर्यायामध्ये असतं. पण आपलं हे येणार आहे का? नाही. आपल्याला विचारलेलं आहे लहान चौरसाचे क्षेत्रफळ हे मोठ्या चौरसाच्या किती पट असेल, तर पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे, हे उत्तर नाही. आलं लक्षात? समजलं का? वर लक्ष द्या, इकडे बघा, चौथं उदाहरण आहे. एका नव्वद मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती भूखंडाला प्रति मीटर म्हणजे एका मीटरला रुपये पंचेचाळीस प्रमाणे एक पदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी येणारा खर्च येणारा खर्च व शंभर मीटर लांबी असलेल्या आयताकृती भूखंडाला त्याच दराने त्याच दराने याचा अर्थ पंचेचाळीस रुपयानेच एक पदरी तारेचे कुंपण घालण्याचा खर्च समान आहे. म्हणजे याला जेवढा खर्च येतो तेवढाच खर्च आयताकृती भूखंडाला पण येतो. तर आयताकृती भूखंडाची काय झाली रुंदी किती विचारलेली आहे आपल्याला. मग पहिली गोष्ट आपण नीट लक्षात घ्या, चौरसाकृती भूखंडाची बाजू किती दिलेली आहे? नव्वद मीटर. किती दिलेली आहे? नव्वद मीटर. म्हणजेच सर्वच बाजू नव्वदच्या असतील, म्हणजे परिमिती काय येणार आहे? चौरसाकृती भूखंडाची परिमिती लगेच लिहा, चौरसाकृती भूखंडाची परिमिती बरोबर काय लिहावं लागेल? चार गुणिले नव्वद बरोबर नऊ चौक छत्तीस, तीनशे साठ मीटर ही परिमिती.
मीटर.
आता आपल्याला वेळ घालविण्यासाठी आपला वेळ जावा म्हणून खर्च हे दिलाय त्या ठिकाणी. खर्च आपल्याला काढायचा नाहीच, आपल्याला फक्त काय काढायची, दुसऱ्याची दुसऱ्या भूखंडाची रुंदी काढायची आणि दोन्हीचा येणारा खर्च समान आहे.
समान.
कधी खर्च समान येईल परिमिती, तर त्या दोघांची परिमिती समान असली पाहिजे, बरोबर आहे की नाही?
परिमिती परिमिती परिमिती
परिमिती समान नसेल तर खर्च समान कसा येईल, कारण त्याचा दर पण समान आहे.
समान नाही.
म्हणल्यावर दोघांची परिमिती सारखी असली पाहिजे. मग आपल्याला आयताकृती भूखंडाची लांबी दिली, किती दिली बाळांनो? शंभर मीटर. म्हणजे ही शंभर आहे म्हणजे पुढची सुद्धा काय असणार?
शंभर.
शंभरच मीटर. आणि खर्च समान आहे, दर समान आहे म्हणल्यानंतर त्या दोघांची परिमिती सुद्धा समान असली पाहिजे. म्हणून या आयताची परिमिती सुद्धा किती असली पाहिजे बाळांनो?
तीनशे साठ.
तीनशे साठ.
बरोबर, आयताची परिमिती सुद्धा किती असली पाहिजे?
तीनशे
तीनशे साठ.
तीनशे साठ मीटरच असली पाहिजे. आता आपल्याला काय माहित झालं? दोन बाजू हे बघा, ही शंभर आणि ही शंभर, किती झाले?
दोनशे.
दोनशे. मग आता ह्या दोनच बाजू राहिल्या रुंदीची, लांबी आपल्याला काढायची रुंदी. मग आपल्याला काय करावं लागेल? एकूण परिमिती किती आहे?
तीनशे साठ.
तीनशे साठ वजा दोन
तीनशे साठ मधून काय करावं लागेल? वजा दोनशे वजा केले, किती राहील?
दोनशे वजा एकशे साठ.
एकशे साठ.
एकशे साठ मीटर शिल्लक राहील, बरोबर. पण एकट्याला लिहून चालेल का हे एकशे साठ? हो, कारण दोघांचे.
त्याचे दोन त्याचे दोन भाग करावे लागतील.
मग आपल्याला रुंदी काढताना काय करावं लागेल? रुंदी बरोबर एकशे साठचे दोन समान भाग करावे लागतील, ऐंशी मीटर. मग या ठिकाणी ऐंशी येणार आहे मीटर, मग इथं सुद्धा ऐंशी असेल. मग बघा ही परिमिती येते का नाही तीनशे साठ, हे शंभर शंभर दोनशे आणि हे एकशे साठ, तीनशे साठ. मग दोघांची परिमिती जर समान असेल तरच त्याच दराने खर्च सुद्धा कुंपणासाठी सारखा येणार आहे. म्हणून आपलं उत्तर येणार आहे ऐंशी मीटर. कुठं आहे? पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. आलं लक्षात? इकडे लक्ष द्या. यानंतर यातील शेवटचा आणि पाचवा प्रश्न आहे. प्रश्न सोपा आहे बघा. पंचवीस मीटर लांब व पंधरा मीटर रुंद असलेल्या एका बागेत मध्यभागी दहा मीटर लांब व चार मीटर रुंद कारंजाचा हौद आहे.
व उरलेल्या जागेत हिरवळ आहे, तर हिरवळ लावलेल्या भागाचे क्षेत्रफळ आहे. हे बघा, वरची जी आहे ती बाग, बाग मोठी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक हौद आहे, कारंज्याचा हौद, आणि तो काय आहे, मध्यभागी आहे. कुठेही असला तरी काही अडचण नाही. कारंजे म्हणजे फाउंटेन, तुम्हाला मराठी समजत नाही पण इंग्रजी समजतंय. मग कारंजे त्या ठिकाणी पाणी असतं आणि त्यातून कारंजे असतात खालचं पाणीवरील, तसा हौद मध्यभागी आहे. तर आपल्याला हिरवळ हिरवळ ज्या ठिकाणी त्या भागाचं क्षेत्रफळ म्हणजे हे जो मधला स्पेस आहे हा रिकामा, हा या भागाचं क्षेत्रफळ विचारलेलं आहे. हे बघा, जर आपल्याला बाहेरच्या भागाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर मध्ये जो भाग आहे त्या भागाचं क्षेत्रफळ पण काढावं लागतं आणि एकूण क्षेत्रफळ काढावं लागतं, आणि मग त्यातून हे वजा केल्यानंतर हिरवळीचे क्षेत्रफळ येणार आहे. म्हणून अगोदर आपण काय करूया, सर्वप्रथम बागेचे क्षेत्रफळ काढूया. बागेचे क्षेत्रफळ, बागेचा आकार काय आहे, आयत. मग आयताचं क्षेत्रफळ सूत्र काय आहे, मग बागेची लांबी किती आहे, पंचवीस, आणि गुणिले रुंदी किती आहे, पंधरा. यांचा जर गुणाकार केला पंधरा पाचशे पंच्याहत्तर, हातचे सात, पंधरा दोन्ही तीस आणि सात सदोतीस. एकक क्षेत्रफळ काढलंय म्हणून चौरस मीटर, मीटर मध्ये दिलंय म्हणून मीटर.
चौरस सेमी.
आता मधल्या हौदाचं क्षेत्रफळ काढावं लागेल आपल्याला. हौदाचे क्षेत्रफळ, हौदाचा आकार सुद्धा कसा आहे, आयतच. आयताचं सूत्र लांबी गुणिले क्षेत्रफळ सूत्र लांबी गुणिले रुंदी. लांबी किती दिली, दहा, गुणिले रुंदी किती आहे, चार, दहा इंच चाळीस चौरस मीटर.
चाळीस.
मग आता बघा, ह्या पूर्ण बागेच्या क्षेत्रफळातून ह्या हौदाचं क्षेत्रफळ वजा केलं की इथलं राहणार आहे शिल्लक. हौदच काढून घेतला म्हणजे राहिलेलंच क्षेत्रफळ, म्हणजे मध्ये काय हिरवळीचे, म्हणून हिरवळीचे क्षेत्रफळ बरोबर काय करावं लागेल आपल्याला, या पूर्ण बागेचे क्षेत्रफळ तीनशे पंच्याहत्तर मधून त्यामधल्या हौदाचं क्षेत्रफळ कमी करावं लागेल, वजा चाळीस बरोबर तीनशे पस्तीस चौरस मीटर.
तीनशे पंच्याहत्तर वजा चाळीस. चाळीस. तीनशे पस्तीस मीटर.
मग असं कुठं आहे तीनशे पस्तीस चौरस मीटर, तर पर्याय क्रमांक डी मध्ये आहे. अशा पद्धतीनं आपण उच्च काठिण्य पातळीचे सर्व प्रश्न पाहिलेले आहेत, समजले असतील, याचा थोडासा सराव करा. ओके.